प्रशासनानं सातत्यानं कारवाई केल्यानंतरही buldhana जिल्ह्यात अवैध बायोडिझेलची विक्री सुरूच असल्याचा प्रकार उघड झालाय. नांदुरा मलकापूर रोडवर एका ढाब्याच्या बाजूला शेडमध्ये ट्रकद्वारे साठवण्यात येत असलेले तब्बल 8200 लिटर डिझेलचं ट्रक जप्त करण्यात आलाय.
नांदुरा मलकापूर रोडवरील एका ढाब्याच्या बाजूला टीन शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर डिझेलचा साठा करून विक्री केली जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या पथकाला मिळाली. या पथकानं मध्यरात्री या ठिकाणी धाड घातली. यावेळी तिथं ट्रकमधून आलेलं डिझेल साठवणं सुरू होतं. पोलिसांनी ट्रकसह टीन शेडमध्ये आलेले 8200 लिटर डिझेल जप्त केलं. पोलिसांना पाहताच ट्रक चालक पसार झाला. यावेळी पोलिसांनी अब्दुल हमीद अब्दुल बासित याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे, तर ट्रक चालक मात्र पसार झाला. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
आता सध्या चालू असणाऱ्या लोकसभा इलेक्शन दरम्यान आमच्याकडे रावेर मतदारसंघातील मलकापूर आणि नांदुरा हे विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो आणि सध्या त्या ठिकाणी आचारसंहिता चालूच आहे आणि अवैध धंदे ज्या त्या परिसरामध्ये चालू असल्याच्या संदर्भाने आम्ही विशेष पथक तयार करून कारवाई करत आहोत. अशी आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार मी पथक पाठवलेलं होतं. त्याच्यामध्ये आम्हाला 8200 लिटर अवैधरित्या डिझेल विक्री एका टँकरमधून विक्री होत आहे याच्या संदर्भातली माहिती मिळाली. तसा साठाही आम्हाला मिळाला, तर टँकरही मिळालेला आहे. 8200 लिटर अवैधरित्या विक्री करत असलेलं डिझेल मिळालेलं आहे आणि जवळपास टँकर आणि जे विक्री करण्याचं पेट्रोलचे एक सेंटर, पेट्रोल विक्रीचं सेंटर अशा सहित जवळजवळ 17.5 लाख रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यादरम्यान जप्त केलेला आहे.